नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या प्लॉटमध्ये कलिंगड बियाणे लागवड करणार आहोत. आपण 1 एकरचा प्लॉट कलिंगड लागवडीसाठी घेतलेला आहे. आपण व्हरायटी कुठली निवडलेली आहे, बेडचं सिस्टम आपण कसं करत आहोत आणि लागवड कशा पद्धतीने आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि हा आपला बी लागवडीचा प्लॉट आहे मित्रांनो. आपण रोप लागवड करणार नाही आहेत, कारण काय रोप लागवडीमध्ये खर्च बरेच होत आहेत. दुसरी गोष्ट, विल्टिंगचा प्रॉब्लेम येण्याचं प्रमाण पण खूप जास्त आहे आणि जी काही अतिरिक्त फर्टिलायझर वगैरे द्यायचं आहे त्याच्यावर पण आपला अनावश्यक खर्च जास्त होतो आहे. त्याच्यामुळे आपण बियाणे लागवडीचा प्रयोग आपल्या शेतामध्येच करत आहोत. तर आज आपण काय करणार आहोत, आपलं रान वगैरे सर्व तयार झालेलं आहे, बेड वगैरे घेऊन आपले रेडी झालेले आहेत. तर आपण मल्चिंग पेपर आज सोडण्याचं नियोजन आहे. मग आपण रान कशा पद्धतीने तयार केलं त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ह्या जमिनीवर जुनं राजमा पीक आपण घेतलेलं होतं, याच्या अगोदरचा राजम्याचा प्लॉट होता. पाठीमागं आपण एक व्हिडिओ तयार केला होता की राजम्याचा बेवड खूप इतर पिकासाठी धोकादायक असतो. आता ह्या प्लॉटमध्ये आपण कसं केलं, नांगरणी वगैरे करून घेतली, पलटी मारल्यामुळं जे राजम्याचा काही बेवड आहे खाली निघून जातो आणि चांगली माती वरती येऊन जाते. या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. आपण जे ड्रीप वापरलं आहे ते पेप्सी ड्रीप आहे मित्रांनो. आपण चांगल्या ड्रीपच्या भानगडीत नाही पडलेलो. पेप्सी ड्रीप आपण वापरतोय जेणेकरून आपला खर्च पण कमी झाला पाहिजे आणि डिस्चार्ज पण याचा चांगला राहतो, लवकर ओलं होतं. हे बेड तयार करताना आपण बेड मेकरनं तयार केले होते. बेड मेकर ज्यावेळेस आपण केली होती त्याचे व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर पाहताय. या पद्धतीने आपण बेड रेडी करून घेतले होते. आणि आपल्याला काळजी एक घ्यायची असते की असं एकदम बेड पूर्ण फ्लॅट तयार झाला पाहिजे, सफाई, कारण खड्डा कुठं कुठं राहायला नको. कारण खड्डा जर राहिला ना तर मल्चिंग पेपर आत दर तरंगतो, ते उगवणाऱ्या बियाण्यास सुद्धा त्रास करतं. आणि दुसरी गोष्ट, खरपडे वगैरे जे काही तत्सम किडी असतात ते पण आपल्या उगवलेल्या अंकुराला त्रास देतात. त्याच्यामुळं प्रॉपर सफाई बेड झालं होणं खूप आवश्यक आहे. हा संपूर्ण बघू शकता तुम्ही, 1 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपलं बियाणे लागवडीचं नियोजन आहे. तर मल्चिंग पेपर कसा सोडायचा या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेत आहोत. तर मल्चिंग पेपर सोडताना आपल्याला काय करायचं आहे, 30 मायक्रॉनचा पेपर वापरायचा आहे. बरेच जण हलक्या क्वालिटीचा पेपर वापरतात आणि त्यांना मिळतोही तो, कारण 1300-1400 रुपयाला जे बंडल मिळतं मित्रांनो ते हलक्या क्वालिटीचं असतं. चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर जो की 30 मायक्रॉनचा असतो 2200, 2300, 2500 पुढं बंडल त्याची किंमत असते. तर असेच आपल्याला मल्चिंग पेपर वापरायला पाहिजेत. मल्चिंग पेपर सोडण्यासाठी तुम्ही आम्ही जसं यंत्राचा वापर करत आहोत त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता, किंवा तुमच्याकडे जर हे यंत्र उपलब्ध नसेल तर तुम्ही हातानं पण मल्चिंग पेपर सोडू शकता, जेणेकरून व्यवस्थितरित्या पेपर टाईट झाल्यास आपल्याला पिकाला कुठल्या पद्धतीचा त्रास होत नाही. बरेच जण गट्टे टाकतात. गट्टे टाकण्याच्या मित्रांनो काय होतं, शेंडे गट्ट्याच्या खाली जाण्याची भीती असते, कारण दोन्हीच्या गॅपमध्ये जो प्ले शिल्लक राहतो ना त्यामध्ये शेंडा आतमध्ये गेला तर शेंडा जागेवर जिरायला चालू होतो. त्यामुळे आपल्याला पूर्ण पेपर पॅक करून घ्यायचा आहे, अर्धवट पेपर टाकायचा नाही आहे. पेपर टाकून झाल्यानंतर आपल्याला पाणी देऊन 2 दिवस तसंच गरम ठेवायचं आहे, जेणेकरून पेपर तापून आतमध्ये जे काही बुरशी वगैरे तयार झालेली आहे ते बुरशी मारली जाते आणि 2 दिवसानंतर आपल्याला होल मारण्याचं नियोजित करायचं आहे. बी लागवड करण्यामागचं कारण मित्रांनो, जो काही रूट बायडिंगचा प्रॉब्लेम आहे, मुळी जे गोल फिरते कोकोपीटमध्ये, त्यामुळे जे काही आपल्याला अनावश्यक खतं लागतात आणि विल्टिंगचा जो काही प्रॉब्लेम येतो ना, त्यामुळे आपण बी लागवडीचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही या पद्धतीनं नियोजन करू शकता. सविस्तर व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकणारच आहोत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा.